कमळी या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे कमळी आता हॉस्टेलवरती झोपलेली असते. निंगी आणि कमळी एकाच रूममध्ये. आता मात्र इकडे इकडे रागिनी आणि अनिकाने प्लॅन केलेला आहे आणि आता गुंडांना पैसे दिलेले आहे रागिनीने आणि आता कमळीचा फोटो दाखवत त्यांना सांगितलेलं आहे की आता या मुलीला हॉस्टेलवरून उचलायचं आहे. कमळी नाव आहे त्या मुलीचं आणि आता तिला असं उचलून घेऊन जायचं, कुठेतरी लांब घेऊन जायचं की ती कमळी फायनल मॅचला पोहोचलीच नाही पाहिजे. आता रागिनीने त्या माणसांना भरपूर असे पैसे देऊन हे काम करायला लावलेलं आहे. आणि का म्हणते व्हेरी गुड मॉम आणि तिच्या गळ्यात पडते आणि हसायला लागते. आता कमळी आणि निंगी एकाच रूममध्ये हॉस्टेलमध्ये झोपलेले असतात. आता मात्र ते गुंड रात्री आलेले असतात. आता कमळीला बेशुद्ध करून एका पोत्यात भरून आणि कमळीला दूरवर लांब घेऊन जातात. आता मात्र ऋषी इकडे डचकून उठलेला असतो आणि ऋषीला रात्रभर अस्वस्थ होत असतं, त्याला झोपच आलेली नसते. आता इकडे राधिका हॉस्पिटलमध्ये ऋषीला भेटण्यासाठी आलेली असते. आता राधिकाला बघून ऋषी म्हणतो की बरं झालं तू आलीस. राधिका म्हणते की ऋषी एकटाच काय उभा होता, कसला विचार करतो आहे एवढा, आराम करायचा आहे तुला. ऋषी म्हणतो तुला एक माझं काम करायला हवं, हवं तर मी तुझ्या पाया पडतो. राधिका म्हणते काय करतो आहे ऋषी हे सगळं, तू काय काम करायचं आहे बोल. तेव्हा आता ऋषी म्हणतो की मला एक का मला आता कमळीची मॅच बघायला जायचं आहे. तर राधिका म्हणते कमळीची? तेव्हा ऋषी म्हणतो अगं कमळीची म्हणजे आमच्या टीमची मॅच बघायला मला जायचं आहे, फायनल मॅच आहे आणि आता तू मला सावरून घे, जरा आईकडे लक्ष दे. राधिका म्हणते ठीक आहे, पण आता तुला प्रॉमिस करायला पाहिजे, तू वेळेत इथे पोहोचला पाहिजे तरच तुला मी जाऊ देईल. आता राधिकाचं प्रॉमिस ऐकून इथे राधिकाच्या मदतीने ऋषी बाहेर पडलेला असतो. आता मात्र ग्राउंडवर निंगी जेव्हा आता हॉस्टेलमध्ये कमळी गायब झालेली आहे. निंगी सकाळी उठते, म्हणते की अरे मलाच लेट झालं काही नाही उठायला, कमळी केव्हाची उठलेली आहे. आता मात्र इकडे तिकडे शोधते, कमळी कुठेच नाही. मुलींना दरवाजा वाजवते. निंगी म्हणते की इकडे कमळी तुम्हाला उठवायला आली होती का? तेव्हा त्या म्हणतात नाही गं, कमळी नाही आली उठवायला, आम्ही आता उठलो आहे आणि कमळीचं माहिती आहे ना, ती सकाळी उठून ग्राउंडवर व्यायामाला गेलेली असेल. आता मात्र निंगी तिकडे पण शोधायला जाते नि आणि तिकडेसुद्धा ग्राउंडवर कमळी नसते. आता निंगी परत येते, म्हणते की अगं कमळी कुठेच नाही आहे, सगळीकडे बघितलं. आता मात्र निंगी खूप घाबरलेली असते. तेव्हा आता त्याच म्हणतात की आपल्याला ग्राउंडवर पोचायला हवं. आता त्या आवरून ग्राउंडवर आलेल्या आहे आणि आता निंगीला शोधत आहे. आता त्यांचा मित्र तो शंभू तो येतो आणि तो म्हणतो की त्यांना त्या सांगतात अरे कमळी गायब झालेली आहे. आणि आता तो म्हणतो की कुठे गेली आहे कमळी, इथे ग्राउंडवर आलेली असेल, नाही कुठेच नाही आहे. निंगी म्हणते आम्ही सगळीकडे शोधलं. आता साहेबा पण तेथे पोहोचलेला आहे. आता ऋषीने साहेबाला फोन केलेला असतो. साहेबा फोनवर बोलत असतो. तर ऋषी म्हणतो अरे साहेबा तिकडे काय चाललं आहे, व्यवस्थित आहे ना? साहेबा म्हणतो अरे इकडं सगळं काही व्यवस्थित आहे, तू काळजी करू नकोस. आता मात्र इथे ऋषी म्हणतो अरे पण मला खूप अस्वस्थ वाटत आहे आणि काय झालं काय माहिती, रात्रभर मला झोपच आलेली नाही आहे. तेव्हा आता इथे साहेबा म्हणतो अरे तू काळजी करू नकोस, इकडे सगळं व्यवस्थित आहे. आता मात्र तिकडे ऋषीला चैन देत नसते, मग राधिकाच्या मदतीने तो तिथून बाहेर पडलेला असतो. आता साहेबा क इथे निंगीन त्या पळत पळत येतात, म्हणतात साहेबा कमळी भेटत नाही आहे, कमळी हरवली आहे. साहेबा म्हणतो हरवली म्हणजे कुठे गेली आणि कधी गेली? आणि मग इकडे निंगी म्हणते हॉस्टेलवरून मी जेव्हा उठले तेव्हाच कमळी रूममध्ये नव्हती, आता कुठे गेली काय काहीच माहीत नाही. तेव्हा साहेबा म्हणतो काळजी करू नका, तुम्ही पॅनिक होऊ नका, आता मात्र तुम्हाला हार मानायची नाही, कमळी येईलच, पण तुम्ही मात्र आता जिद्दीने लढायचं आहे. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मी आणतो कमळीला शोधून. आणि मग तो कमळीच्या मित्राला घेतो आणि कमळीला शोधायला निघणार. तेव्हा आता साहेबा म्हणतो जिद्दीने लढायचं, जय भवानी म्हणत आता तुम्ही ग्राउंडवर पोचा, मी कमळीला घेऊन येईलच. आता निंगी आणि नंग ती सगळी टीम ग्राउंडवर पोचलेली आहे. आता मात्र इकडे अनिकाला खूपच आनंद होतो. अनिका म्हणते की आता मात्र किती शोधलं तरी कमळी येऊ शकत नाही. आणि मग ऋषी ग्रा ग्राउंडवर पोचलेला असतो. आता अनिकाने त्या ऋषीला बघ बघताच अनिका म्हणते अरे हा बघितला का मम्मा, कमळीची मॅच बघायलाच आला असणार आहे आणि नयनताराने याला कसं सोडलं आंटींनी. तेव्हा आता रागिनी म्हणते की नयनतारा नाही सोडू शकत याला, हा काहीतरी बहाणा भरून कमळीची मॅच बघायला आलेला आहे. आता मात्र नयनताराला यातलं काहीही माहीत नसणार आहे. आता मात्र अनिकाला खूप राग येतो की ऋषी कमळीची मॅच बघायला आलेला आहे. आता इथे ऋषी मॅचवाल्यांकडे जातो आणि म्हणतो की तुम्हाला आमचा एक प्लेयर नाही आहे आणि थोड्या वेळासाठी मॅच जरा लेट सुरू करता येईल का? तेव्हा मात्र अनिका तिथे पोचते. अनिका म्हणते ऋषी काय चाललं आहे तुझं? अजिबात नाही, कुणामुळेही ही मॅच अजिबात थांबणार नाही, ऑलरेडी उशीर झालेला आहे. आता मात्र अनाऊन्समेंट होती, सगळे पाहुणे जे मान्यवर असतात ते स्टेजवर उपस्थित झालेले आहे. आणि आता मान्यवरांनी मेन समई लावून पूजा वगैरे केलेली आहे आणि सगळे मान्यवर स्टेजवर उपस्थित झालेले आहे. आता थोड्याच वेळात फायनल मॅच सुरू होणार असते. अनिका म्हणते कुणासाठीच थांबायचं नाही, लगेच मॅच सुरू करायची. आता ऋषी म्हणतो निंगीला अजिबात घाबरायचं नाही, तुम्ही एवढ्या जणी लढा, तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही मागचे दिवस होता, तुम्ही लढून आतापर्यंत इथपर्यंत आलेले आहात आणि आता तुम्हाला जिद्दीने लढायचं आहे. जय भवानी म्हणत आता अनिका अनिका तिच्या टीममध्ये जाते आणि इकडे निंगी तिच्या टीममध्ये येऊन आता फायनल मॅचला उतरलेल्या आहे. आता मात्र फायनल ग्राउंडवर येताच ए अनिकाची टीम ए टीम पुकारलेली आहे. अनिकाची टीम ग्राउंडवर पोहोचलेली आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये अनिकाच्या टीमचं स्वागत झालेलं आहे. आता परत कमळीची टीमसुद्धा इथे पुकारलेली आहे आणि निंगीच्या निंगी आणि तिच्या सगळं त्यांच्या टीममधल्या मुली ग्राउंडवर उतरलेल्या आहे. आता कमळी मात्र तिथे नसते. आता कमळीचा मित्र तिला शोधण्यासाठी आणि साहेबा तिला शोधण्यासाठी बाहेर पडलेले असतात. आणि आता इकडे मॅच मात्र सुरू झालेली असते. ऋषी पण मॅच बघायला आलेला असतो आणि आता ते सगळीकडे शोधू लागतात. तर कमळीचा मित्र हा शोध शोधता शोधता एका गाडीला जाऊन धडकतो. आता गाडीत बघतो तर काय, गाडीत त्या तारिणी मॅडम असतात आणि मग ती उतरते, म्हणते काय रे काय झालं? तेव्हा आता तो सगळं काही जो प्रकार आहे, माझी मैत्रीण आहे आणि तिला कुणीतरी किडनॅप केलेलं आहे आणि तिची आज फायनल मॅच आहे. आणि तारिणीलासुद्धा एका तिच्या टीमच्या माणसाने सांगितलेलं असतं की मी इथे उभा होतो ना तेव्हा एक गाडी इथून गेलेली आहे आणि एका मुलीला बांधून चालवलेलं होतं. हे तारिणीला आधीच कॉन्टॅक्ट लागलेला असतो. आणि आता कमळीच्या मित्राकडून तर अधिकच माहिती तिला मिळते. तेव्हा आता कमळी म्हणते, ते तारिणी म्हणते ती कशी होती दिसायला? आणि तो सगळं सांगतो, हॉस्टेलवरून गायब झालेली आहे. आता मात्र तारिणी इथे कमळीचा शोध घेत घेत आता कमळीपर्यंत पोहोचलेली असते आणि आता कमळीला तिथून गुंडांच्या तावडीतून तारिणीने वाचवलेलं आहे. आणि आता का कमळीचा मित्र ता कमळीला पटकन सोडतो. कमळीला तिथं बांधून ठेवलेलं असतं. कमळी म्हणते मला इथे कशासाठी आणलं आहे? माझी फायनल मॅच आहे आणि मला मॅचला पोचायचं आहे. पण ते माणसं काही तिला सोडायला तयार नाही. आता मात्र तो मित्र आणि तारिणी तेथे पोहोचलेली आहे आणि त्यांच्या तावडीतून आता तारिणीने कमळीची सुटका केलेली आहे. तेव्हा ता इथे कमळी म्हणते तू तारिणीच ना, बरं झालं तू वेळेवर आली म्हणूनच मी वाचू शकले आणि माझी आज फायनल मॅच आहे, मला मॅचला पोचायचं आहे. आता तारिणी म्हणते अगं तुमच्यासाठीच तुमच्या याच्या आता तू मा दुर्गेचा अवतार घे घे आणि म्हणूनच मी तुझ्या मदतीला आलेली आहे. आणि मग तारिणी तारिणीला कमळी म्हणते की मॅ तू अजून माझं एक काम करशील का? मला ग्राउंडवर पोचव, मला मॅ ही मॅच माझ्यासाठी खूप गरजेची आहे. आता मात्र तारिणी म्हणते ठीक आहे चल. आता तारिणी कमळीला घेऊन ग्राउंडवर आलेली असते. आता कमळीच्या टीममधल्या मुलींनी एंट्री मारली आणि नंतर निंगी पण आऊट झाली. बऱ्याचशा मुली आता आऊट झाल्या. अनिकाची टीम जोरदार खेळत होती. आता मात्र निंगी आऊट होताच आता तिथे क तिकडे बघते तेव्हा ऋषी आणि साहेबा आता मात्र खूपच त्यांना वाईट वाटत असतं, कारण की टीमच्या एक एक मुली आऊट होत आहे. आणि तितक्यात त्या क्षणी निंगी आऊट होताच निंगीचं लक्ष जातं तिकडे. आता तारिणीबरोबर इथे कमळी टीममध्ये पोहोचलेली आहे आणि निंगी जोरात ओरडते कमळे. आणि आता मात्र कमळी म्हणते आता मात्र मला महादुर्गेचा अवतार घेऊन यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता मात्र कमळी जबरदस्त एंट्रीमध्ये ग्राउंडवर उतरलेली आहे आणि कमळीने महादुर्गाचा अवतार घेत टीममध्ये पाऊल टाकलेला आहे. आता मात्र पुढील भागामध्ये खूप इंटरेस्टिंग असा ट्विस्ट आलेला आहे आणि तो ट्विस्ट आता बघायला विसरू नका. आता अनिकाची टीम हारते की कमळीची टीम हारते? आता कमळीची टीम जिंकेल का? कमळी कशी जबरदस्त एंट्री मारत आता कशी अनिकाची जिरवते हे बघण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.